नमस्कार, मी कोमल the Jhakaas रेसिपीमध्ये आज आपण बनवणार आहोत आंब्याचा शिरा. त्यासाठी मी कढई गरम करत ठेवलेली आहे गॅसवर. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकते. तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धी वाटी रवा. हा रवा मी आता चांगला भाजून घेते लालसर होईपर्यंत. रव्याबरोबरच आता आपण ड्रायफ्रूट पण टाकूया त्यात. हे पहा, ड्रायफ्रूट पण त्या रव्याबरोबर भाजून घेऊया. तेही त्याबरोबर चांगले भाजले जातात. ते भाजून झालं की एक वाटी दूध, जेवढा रवा आहे ना त्याच्या दुप्पट दूध घ्यायचं आणि चांगलं गरगुटून घ्यायचा रवा. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या रव्याच्या आणि पाच मिनटं वाफ द्यायची, म्हणजे रवा चांगला शिजतो. पाच मिनटानंतर आपण झाकण काढूया. हे पहा, रवा चांगला शिजलेला आहे. आता तो असा मोकळा करून घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. तुम्ही कमी जास्त करू शकता, गोडी तुम्हाला किती गोड हवा आहे त्यावर. आणि चांगला परतून घ्यायचा. परतून झाला की आता आपण आंब्याचा रस टाकूया एक वाटी आणि वेलची पूड टाकूया अर्धा चमचा. यामुळे चांगला सुगंध येतो रव्याला. तेही पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं सगळं. असं चांगला मिक्स करून घ्यायचा. थोडं दूध लागलं, जा जाड रवा असेल तर दूध लागलं तर दूध पण टाका पुन्हा. आणि चांगला असा हलवून घ्या, गरगटून गाठी मोडून घ्या आणि पाच मिनटं झाकण ठेवून वाफ द्या. हे पहा, पाच मिनटानंतर रवा चांगला फुललेला आहे. आता चिमूटभर मीठ टाकायचं, एकदम किंचित, आणि पुन्हा हलवून घ्यायचा रवा. हे पहा, आपला त तयार आहे आंब्याचा शिरा. खूप मस्त लागतो. या आंब्याच्या सीझनमध्ये एकदा नक्की बनवून पहा. झटपट आणि सोपी पद्धत आहे. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.